आपण पाहत आहात लोकमान्य न्यूज मराठी, प्रश्न तुमचे, साथ आमची.
बारामती प्रशासन हे नेहमीच बारा मी पाठीमागं बी अ, बा- प्रांत साहेबांना अ, अंतविधीचं साहित्य देऊन आलतो की बाबा ह्या प- जे टँकर आहेत, हे कंटेनर आहेत, हे हायवा आहेत, ह्याच्यावर बंदी घाला. बारामतीकरांना फुकट म- तुम्ही फुकट मारताय. आज पुन्हा एकदा तीच प- तीच परिस्थिती या ढवाण पाटील चौकामध्ये झाली. आज इथं एखाद्याच्या ह्याच्या बापाला इथं टँकर त्या कं- अ, मुरमाचा का कशाचा होता हायवा जे आहे त्या हायवाने हायवा खाली येऊन एक म- मयत झालेले आहे. मग बारामती बारामतीकरांना तुम्ही फुकट किती दिवस मारणार आहे? ह्याच्यावर काय होणार आहे का नाही? पालकमंत्र्यांनी ह्याच्यावर लक्ष देणार आहेत का नाही? ही बंद करणार आहे का नाही? का इथं बारामतीत ऍक्सिडेंट झाला की बारामतीकरांनी आंदो- आंदोलन करायची, रस्ता रोको करायचा आणि या आरटीओ आणि पोलीस प्रशासनाने त्यांचा जे आर्थिक हितसंबंध आहे ती वाढवून घ्यायचं. तीन हजार रुपयाचे जे कार्ड होतं पाच हजाराचं आरटीओने केलंय आणि फुकट आम्हाला मारा बारामतीकरांना मारतात. ही जी बारामतीकरांना फुकट मरण देते ह्याच्या निषेधार्थ आता जरी बंद नाही झालं, आता आता काय उठणार नाही इथनं.
नाही नाही साहेब, मी चार वेळा पोस्ट टाकली ती प्रांत वगैरे आहेत का नाही आपल्या अपघात मुक्त बारामतीला, तो त्याला मी लेखी आपल्याकडे प्रूफ आहेत, प्रूफ.
आणि तो प्रांत प्रांत बारामतीकरांच्या जनतेचा सेवा नव्हतं नाही ना.
यांना चार वेळा सांगितलं मी इथं स्पीड ब्रेकर टाका म्हणून.
बारा हे बघा, बारामतीकर काय म्हणतात, प्रांत अधिकारी यांचा फोन उचलत नाही, आरटीओ वाले लक्ष देत नाही, ट्रॅफिक पोलीस प्रशासन याच्यावर लक्ष देत नाही.
काय नाही, यांना हप्ते चालू आहेत सगळे.
इथं फक्त इथं ऍक्सिडेंट झाल्यानंतर जबरदस्तीनं इथं त्या जे ज्यांची या ठिकाणी जीव गेलेला आहे त्यांचा मुलगा इथं बसलेला आहे, त्याची प- त्याच्या परमिशन नसताना त्याला न्यायचंच नव्हतं इथून, पण पोलिसांनी प्र- जबरदस्तीने आता ती डेड बॉडी त्या तिकडे तिकडे घेऊन गेलेले आहे.
एका माणसाने उचलला, त्यांचं त्यांनी उचललंय.
पोलिसांनीच उचलून घेऊन गेलेत. तो हायवा होता तो हायवा घेऊन जात आहे. मग तुम्ही किती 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 मा- मारणार आहे बारामतीकरांना? आता तुम्हाला घालायचंय, आणा हायवा आमच्या अंगावर घाला, आम्हाला बी मारायचंय.
त्यांचा पोरगा बी उचलून देत नव्हता.
त्यांचा पोरगा कोणता म्हणतोय नाही उचलायचा, ह्याचा कोण घेणार आहे का नाही?
प्रूफ आहेत आपल्याकडे, आपल्याकडे प्रूफ आहेत. चार वेळा यांना निवेदन दिलेलं आहे मी, आणि निवेदन देऊन पण काय यांचं
निवेदन दिली सगळं. मी तर अंतविधीचं साहित्य दिलंय, अंतविधीचं साहित्य देऊन देखील यांनी परत परत त्यांना परवानगी दिली.
पन्नास पन्नास
ही परवानगी हे ज्या प- प्र- बारामती प्रशासन आहे यांनी पैसे घेऊन दिलेले आहे. हे पैसे घेतात, पैशाचा आर्थिक व्यवहार करूनच बारामतीकरांना फुकट मारायचं काम या बारामती आरटीओ पोलीस विभागाने प्रांत साहेबांनी चालू केलेलं आहे. आणि प्रांत साहेब तिथं येऊन या याला न्याय देत आहे, याचा बाप इथं आणून देत आहे. आरटीओ प्रांत याचा बाप आणून देत आहे, याचा बाप फुकट मेलेला आहे इथं.
अख्खं घर
काय का आमच्या इथं पलीकडे ही जी वस्ती आहे, साठेनगर आहे, साठेनगर मधलं मधून रस्ता जातोय ह्यो. आणि ह्या मधून रस्ता जातोय, आमची लेकरं बाळ तिथं आहेत, इथं मोठी वस्ती आहे, इथं काय व्यवस्था आहे? ह्या हायवाला जर यांनी बंदी घातलेली जर उठवली नसती तर हा आज बळी गेला नसता. मग या हायवाची बंदी उठवायला कुणी कुणी पत्र व्यवहार केलाय त्या त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तुम्ही अख्ख्या बैलगाडीचा बी अध्यक्ष होतोय, सगळ्या ह्याचा तूच अध्यक्ष होणार आणि तूच पत्र व्यवहार करणार आणि तुम्हीच सगळं करणार होय. हायवासाठी जो जो गेलता ना तिथं त्यांनी इथं येऊन सांगायचं हे कसब्यातला माणूस आहे, त्यांनी सांगायचं ह्याच्या बापाला आणून देता, आता ह्याच्या बापाला कोण आणून देणार? ह्याचा बाप मेलेला आहे. ते ज्यांच्या घरातलं मरतं त्यांनाच कळतं. म्हणून जी जे हायवावाल्यांच्या त्या अं, अं, खडीवाल्यांची बाजू घेणारी जी होती, जी राजकीय दलाल ह्याच्यात आलती, त्या राजकीय दलालांना माझा प्रश्न आहे, ह्याला ह्या- ह्याच्या बापाला कोण आणून देणार आता? जोपर्यंत या सगळ्या लोकांवर कारवाई होणार नाही तोपर्यंत बारामतीकर हिथंच बसून राहणार. अजून बारामतीकर इथं देतील. ज्यांना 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 ह्याच्यापासून त्रास आहे, आता अ, त्यांना जी टायमिंग दिलता तो टायमिंग बदलला. बारामतीकरांना विचारलं का? बारा ते चारचा टायमिंग दिलाय. अहो सव्वा बाराला शाळा सुटत्यात, सव्वा बाराला शाळा सुटत्यात, साडेतीनला सुटत्यात, अडीचला शाळा सुटत्यात. मग ह्यो ही जी परवानगी दिली ही कुणाच्या दबावाखाली दिली? ज्यांच्या दबावाखाली दिली त्या लोकांना ज्यांनी पत्रव्यवहार केला त्यांच्याबरोबर त्यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे. प्रांत, आरटीओ आणि बारामती पोलीस प्रशासन या सगळ्यांना आरोपी आहे. ह्या जे आज या ठिकाणी जे फुकट माहीत झालेले आहे किंवा जीव गेलेला आहे ह्याला जबाबदार या आरटीओ.